भुसावळ शहरात तापमानाचा पारा जर बघायचा असेल तर आता दुपारच्या ठिकाणी साडेबारा वाजलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी भुसावळची परिस्थिती दाखवायचा प्रयत्न करतोय. बघू शकतो की आता मी टेरेसवरती आहे. पूर्ण सुकसुकाट या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये आहे. तापमानाचा पारा एवढा आहे, आपण बघू शकतो. हा सूर्य बघा, हा सूर्यदेव आहे. हा माझाच भाऊ आहे, कारण मी सूर्यवंशी आहे. त्यामुळे हा आपला भाऊ हा काही ऐकत नाही आणि फार तापतोय. सकाळची वेळ झाली की या ठिकाणी तापणं सुरू होतं आणि तेच प्रकार आहे, तोच प्रकार आपल्याला भुसावळ शहरात बघायला मिळतोय. बघा, हा संपूर्ण परिसर भुसावळ शहराचा आहे. पूर्णतः या ठिकाणी तापमानाचा पारा हा शेहेचाळीस अंशावरती पोहोचलेला आहे आणि पूर्ण सुकसुकाट सध्या भुसावळ शहराच्या रस्त्यावरती, घरावरती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे कुठेही बाहेर फिरताना, भुसावळ शहरामध्ये फिरताना काळजी घ्या. काम असेल तरच घराबाहेर पडा, कामाशिवाय बाहेर पडू नका. दहा वाजेच्या आत काम निपटून घ्या. वयस्करांनी विशेष बाहेर फिरणं टाळा. थंड पदार्थ जास्त घेण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांनाही सांगा आणि जमलं तर मलाही घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.